धनादेश न वटल्याप्रकरणी कोलकाता येथील आरोपीला पुणे कंटोन्मेंट कोर्टानं 1 वर्षाची शिक्षा आणि 15 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचा आदेश दिला.
दुबई UAE येथील firm Root Fruits and Vegetable Trading कंपनीच्या डायरेक्टर दीप्ती जगदीश जाधव, मूळ राहणार घोरपडी, पुणे, या आयात निर्यात व्यवसाय करत होत्या. आरोपी रतनकुमार साहा, राहणार कोलकाता, यानं त्यांच्याशी जनावरांच्या खाद्याचा पुरवठादार म्हणून संपर्क साधला. तो सोमनाथ एक्सपोर्ट्स या नावानं व्यवसाय करत होता. दीप्ती जाधव यांनी आरोपी सहा याच्या ऑनलाईन ओळखपत्रावर आणि त्याच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि आरोपीला पशुखाद्य, मैदा, ग्रीन बाजरी ऑर्डर केली. त्याच्या पोटी आरोपीच्या सांगण्यानुसार त्याच्या खात्यावर सन 2021 साली ऑनलाईन पद्धतीनं रक्कम जमा केली. परंतु वारंवार मागणी करून देखील आरोपीनं ऑर्डरप्रमाणे खाद्य पुरवलं नाही. दीप्ती जाधव या आपल्या पतीसह आरोपीच्या कोलकाता येथील व्यवसायाच्या आणि घरच्या पत्त्यावर भेट दिली असता देय रक्कम न देता आरोपीच्या कुटुंबियांनी दीप्ती जाधव यांना अपशब्द वापरल्यानं कोलकात्यातील पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर पोलिसांसमोर 50,000 रुपये रोख देऊन उर्वरित 12,04,000 रुपयांचा धनादेश दिला. तो धनादेश बँकेत जमा केला असता न वटता परत आला. त्यानंतर दीप्ती जाधव यांनी ॲडव्होकेट शकील नदाफ यांच्यामार्फत आरोपीला नोटीस पाठवून दिली. आरोपीनं वकिलामार्फत नोटिशीला उत्तर पाठवून दिलं. रक्कम न दिल्यानं दीप्ती जाधव यांनी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, कंटोन्मेंट कोर्ट, पुणे इथं फिर्याद दाखल केली. यामध्ये फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट शकील नदाफ यांचा युक्तिवाद मान्य करत आरोपी रतनकुमार साहा याला न्यायालयानं दोषी धरून 1 वर्षाची साधी कारावासाची शिक्षा सुनावली. तसंच दीप्ती जाधव यांना 15 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे निर्देश आरोपीला देण्यात आले. नुकसान भरपाईची रक्कम न भरल्यास आणखी 2 महिने साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. या केसमध्ये फिर्यादीकडून ॲडव्होकेट शकील नदाफ, ॲडव्होकेट अमर वाघमैतर तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट कसबेकर यांनी काम पाहिलं.
यू येथील एका कंपनीचे डायरेक्टर सौ दीप्ती जगदीश जाधव, राहणार BT Kawade road, Pune, हे वरील पत्त्यावर पशुखाद्याचा आयात निर्यातीचा व्यवसाय ते करत होते आणि आरोपी रतनकुमार साहा हा देखील पशुखाद्याचा पुरवठादार होता. त्यामुळं फिर्यादीने आरोपीला पशुखाद्य, मैदा, ग्रीन बाजरी ह्या ऑर्डर केल्या. त्यानुसार <clears throat> आरोपीच्या सांगण्यानुसार फिर्यादीने त्याच्या खात्यावर सन 2021 पासून ऑनलाईन पद्धतीने रक्कम जमा केली, परंतु फिर्यादीने वारंवार फोन करून, मेल करून देखील, त्या ऑर्डरप्रमाणे मागणी करून देखील आरोपीने पशुखाद्य त्यांनी पुरवठा केला नाही. त्यामुळं फिर्यादी ही तिच्या पतीसोबत आरोपीच्या कोलकाता येथील त्याच्या घरच्या पत्त्यावर भेटले असता त्याने रक्कम न देता उलट आरोपीच्याच कुटुंबियाविरुद्ध अपशब्द वापरले. त्यामुळं या फिर्यादीनं <clears throat> आरोपीविरुद्ध जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये म्हणजेच हरिदेवपूर पोलीस स्टेशन येथे त्यांनी तक्रार द्यायला गेली आणि त्या पाठोपाठ आरोपीने देखील त्या ठिकाणी चौकशी समोर तो हजर झाला आणि त्या चौकशी दरम्यान या आरोपीनं फिर्यादीला रक्कम रुपये 50,000 रोख दिले आणि त्या उर्वरित रकमेपोटी 12,14,000 या रकमेचा तो धनादेश आरोपीने सही करून फिर्यादी दिला. आणि त्यानंतर ते परत पुणे येथे आले आणि पुणे येथे आल्यानंतर त्यांनी आरोपीने दिलेला जो चेक आहे तो त्यांनी बँकेत वटण्यासाठी जमा केला, परंतु सदरचा तो चेक धनादेश न वटता परत आल्याने ते माझ्याकडे आले आणि मी त्यांच्यामार्फत या आरोपीला त्याच्या दिलेल्या पत्त्यावर नोटीस पाठवली आणि त्या सदर नोटिसीस ह्या आरोपीने देखील उत्तर दिलं, परंतु रक्कम न दिल्याने ह्या फिर्यादीने माझ्यामार्फत पुणे येथील कंटोन्मेंट कोर्टामध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट खाली खाजगी फिर्याद दाखल केली. सदर केसमध्ये एकूण मी 2 साक्षीदार तपासले व इतर कागदपत्र मी योग्यरीत्याने साबित केले आणि <clears throat> माझा युक्तिवाद मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरून आरोपी यास 1 वर्षाची साधी कैद व 15 लाख नुकसान रुपये देण्याचा आदेश मेहरबान न्यायालयाने केलेला आहे.